नमस्कार सर्व लाडक्या बहिणींना जय. आता मे महिन्याचे 1500 रुपये म्हणजे 11वा हप्ता मिळालेला आहे. आता 12वा हप्ता म्हणजे या महिन्याचा हप्ता कधी मिळणार ते बघूयात. त्याचप्रमाणे आत्तापर्यंत 2 कोटी 47 लाख महिलांना या योजनेअंतर्गत मे महिन्याचे 1500 रुपये मिळाले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या ही 2.5 कोटीपेक्षा जास्त आहे. अजूनही अनेक महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा झाले नाहीत. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहे. सुमारे 5 लाख महिलांना पैसे मिळाले नाही. त्यामागचं कारण आता समोर आलेलं आहे. एकंदरीत जर या ठिकाणी बघितलं तर जे 5 लाख महिलांनी KYC केलेली नाही म्हणून योजनेचा लाभ त्यांना मिळाला नाही. परंतु याचसोबत अनेक महिला अशा आहेत ज्यांनी नियमाबाहेर जाऊन लाभ घेतलेला आहे. या लाभार्थ्यांचेही अर्ज रद्द करण्यात आले आहेत. यामध्ये 2500 महिला या सरकारी कर्मचारी असल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. तर अनेक महिलांना इतर योजनेचाही या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. त्यामुळे जर बघितलं तर जे येणाऱ्या काही काळामध्ये अनेक महिला यामध्ये ओळख वगळण्यात येऊ शकतात. मात्र गरीब महिलांना याचा फायदा होणार आहे.